महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षा मंडळाच्या वतीने यंदा घेण्यात येणारी 12वीची परीक्षा आजपासून सुरू झाली आहे. विभागातील एकूण 460 परीक्षा केंद्रावर या परीक्षा होत आहे. त्यासाठी बोर्डाच्या वतीने नियोजन करण्यात आले असून यंदा विभागातून 1,85,330 विद्यार्थी परीक्षेला बसले आहेत.
बोर्डाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या बारावीची परीक्षा ही 11 फेब्रुवारी ते 18 मार्च दरम्यान घेण्यात येणार आहे. बारावीसाठी छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली या संपूर्ण विभागातून एकूण 1408 महाविद्यालयातील एकूण 1,85,330 विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी नोंदणी केली आहे. एकूण 460 परीक्षा केंद्र निश्चित केले. त्यात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकूण 161 परीक्षा केंद्रावर 63,918 विद्यार्थ्यांच्या परीक्षेसाठी नियोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी कॉपीमुक्त परीक्षा द्यावी. कॉपीमुक्त अभियान उदणाऱ्या केंद्रांवर आणि विद्यार्थ्यांवर कारवाईचा बडगा उचलला जाणार असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले. परीक्षेच्या पार्श्वभूमीवर परीक्षा केंद्रावर प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्यात आले. परीक्षा शांततेत आणि कॉपीमुक्त वातावरणात पार पडत आहे.